नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्या समोर सादर करणार आहे आजच्या एकोणीस जून या लोकसत्ता पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. पहिली जी इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की टाळेबंदीमध्ये खारफुटीची बेसुमार कत्तल करण्यात आली आणि हे कशामुळे झालं तर भूमी माफियाकडून मुंब्रा ते दिवा या दोन किलोमीटर रस्त्याची बांधणी झाली. मुंब्रा येथील देसाई खाडीमध्ये भूमी माफियांनी खारफुटीची कत्तल करून दोन किलोमीटर लांबीचा रस्ता बांधल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. कोरोनामुळे लागू करण्यात आलेल्या टाळेबंदीच्या काळात रस्ता बांधण्यात आला आणि ठाणे जिल्ह्यातील खारफुटीची रक्षण करण्यासाठी राज्य सरकारने काही महिन्यापूर्वीच खाडी किनारी असलेल्या खारफुटीचे क्षेत्र हे राखीव वनक्षेत्र म्हणून घोषित केले. म्हणजे राज्य सरकारच्या परमिशन विदाऊट म्हणजे विदाऊट परमिशन त्यांच्या काय केलेलं आहे भूमी माफियाने ते दोन किलोमीटर रस्ता बांधून काढलेला आहे आणि या खाडीचा काही भाग हा फ्लेमिंगो अभयारण्यासाठी आरक्षित करण्यात आला असून काही क्षेत्र पर्यावरणदृष्ट्या अत्यंत संवेदनशील गटात राखीव ठेवण्यात आले होते. त्यामुळे राज्याच्या पर्यावरण विभागाचा कार्यभार जेव्हा आदित्य ठाकरेकडे आलेला होता तेव्हाच त्यांनी काय केलेलं होतं की आदित्य ठाकरेकडे जेव्हा कारभार आला होता त्यांनी खारफुटीच्या संवर्धनासाठी विविध उपक्रम राबवण्याच्या सूचना त्या संबंधित जिल्हा प्रशासन स्तरावर केल्या आणि या प्रयत्नामुळे राज्यासह ठाणे जिल्ह्यातील खारफुटी क्षेत्राला मोठे संरक्षण मिळेल अशी एकीकडे पर्यावरण प्रेमींना आशा होती. त्याचवेळी दुसरीकडे ठाणे जिल्ह्यातील ठराविक भागात राजरोसपणे खारफुटी कापली जात असल्याची चित्रे आपल्याला दिसली. याबाबत कोकण आयुक्त तसेच राज्य खारफुटी संवर्धन कक्षाकडे तक्रार करण्यात आली आहे आणि भूमी माफियावरील राजकीय आशीर्वादाशिवाय इतका मोठा रस्ता तयार होणं शक्य नाही आणि प्रशासनाने याविषयी जाऊन पाहणी करणं गरजेचं आहे. तसेच दोषी अधिकारी, लोकप्रतिनिधी यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कारवाई करण्याची आवश्यकता असल्याचं पर्यावरण कार्यकर्त्यांच्याकडून डिमांड चालू झालेली आहे. याआधीही असा प्रयत्न झाला होता की दोन हजार दहा मध्ये याच ठिकाणी रस्ता उभारण्याचा प्रयत्न भूमी माफियाकडून झाला होता, पण हा प्रयत्न पर्यावरणवादी संघटनेने हाणून पाडला. त्यानंतर दोन हजार सतरा मध्ये चुहा पूल येथे काही प्रमाणात अनधिकृत बांधकाम देखील करण्यात आले होते. म्हणजे बघा की भूमी माफियांचा आणि पॉलिटिकल जे त्यांच्या मागं लोक असतात भूमी माफियांच्या मागं, त्यांच्यानुसार इतके अनधिकृतपणे म्हणजे राजकीय राज्याच्या परवानगी विना एवढा मोठा काम करून ठेवतात आणि ते पण अनधिकृतपणे, यांना खरंच शिक्षा झाली पाहिजे. पुण्याजवळ प्रकल्पाचा विचार आणि तेरा हजार रोजगार निर्मिती, मोबाईल संबंधित स्पीकर हेडफोन जी तरुणांची जे बी एल कंपनी जी आहे त्यांची महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक झाली आणि पुणे जिल्ह्यातील रांजणगाव किंवा तळेगाव मधील जे बी एल आपल्या प्रकल्पाचा विस्तार करणार असून मोबाईलचे सुट्टे भाग आणि इतर इलेक्ट्रॉनिक वस्तूचे उत्पादन इथे होणार असल्याचं सांगण्यात आलंय. त्यामुळे दोन हजार कोटी रुपयाची गुंतवणूक असून तेरा हजार जणांना एम्प्लॉयमेंट या प्रोजेक्टमुळे मिळणार आहे. ईशान्य दिल्ली दंगल प्रकरणी जामिनाचा निकाल न्यायिक प्रघात नाही. आता बघा की ईशान्य दिल्लीमध्ये जे दंगल प्रकरणातील तीन विद्यार्थ्यांना जामीन मंजूर केला होत केलाय दिल्लीच्या उच्च न्यायालयाने आणि त्यांच्या विरुद्ध जो गुन्हा दाखल केला होता तो यू ए पी ए म्हणजे अनलॉफुल ऍक्टिव्हिटी प्रिव्हेन्शन ऍक्ट म्हणजे दहशतवादी विरुद्ध कायदा त्यांच्या विरुद्ध लावला होता. म्हणजे या दंगलीच्या विरुद्धात देखील त्यांना एक प्रकारे टेररिस्ट म्हणून इनडायरेक्टली त्यांना घोषित करायचं होतं, परंतु त्यांना तात्पुरता आता जामीन भेटलेला आपल्याला दिसतोय. एक लाख कोरोना योद्ध्यासाठी कौशल्य विकास कार्यक्रम. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक लाख अधिक कोरोना योद्ध्याच्या कौशल्य विकासाच्या उद्देशाने एक अभ्यासक्रम जाहीर केला. कोरोनाचा धोका आणि त्या त्याच्या उत्परिवर्तनाची शक्यता ही अद्याप कायम आहे, असं देशाला त्यासाठी सज्ज राहणं गरजेचं आहे. या अभ्यासक्रमात सहा प्रकारे काळजी घेण्याचं प्रशिक्षण दिले जाणार आहे. घरी घ्यायची काळजी, मूलभूत काळजी, आगाऊ काळजी, आपत्कालीन काळजी आणि नमुने गोळा करणं केल्यानंतरची काळजी असं एक वैद्यकीय उपकरणाबाबत काळजी घेण्याचं प्रशिक्षण दिलं जाणार असल्याचं सांगितलंय. आता अलमट्टीमुळं म्हणजे अलमट्टी जो डॅम आहे त्याच्यामुळे उद्भवणारी पूरस्थिती टाळण्यासाठी आज चर्चा होणार आहे. आता ही चर्चा कुणाकुणामध्ये होणार आहे तर अलमट्टी धरणातील पाण्याच्या विसर्गामुळे राज्यात उद्भवणाऱ्या पूर परिस्थितीच्या समस्यावर तोडगा काढण्याच्या हेतूने जलसंपदा मंत्री जयंत पाटील, कर्नाटकाचे मुख्यमंत्री येडियुरप्पा आणि बंगळुरूमध्ये त्यांची भेट होणार आहे. कर्नाटकामधील अलमट्टी धरणावरून विसर्ग सुरू झाल्यावर कोल्हापूर सांगली पट्ट्यामध्ये पूरस्थिती निर्माण होते आणि या दोन्ही राज्याचा समन्वयातून मार्ग कसा काढला जा कसा काढता येईल याच्यावर चर्चा होणार आहे. आणि याच्यामध्ये काय होतं की कृष्णा नदीला महापूर आल्यानंतर देखील राज्यामध्ये एक गंभीर परिस्थिती निर्माण होते असं देखील याच्यामध्ये चर्चा केली जाणार असल्याचं आपल्याला सांगितलंय. आणि आपल्याला माहित पाहिजे की जो अलमट्टी डॅम आहे तो कृष्णा रिव्हरवर आहे आणि दोन हजार पाच ला हा प्रोजेक्ट जो आहे अलमट्टी डॅमचा हा कंप्लीट झालेला आपल्याला दिसतोय. शिवडी न्हावाशेवा सागरी पूल जो आहे व सप्टेंबर तेवीस मध्ये पूर्ण होण्याची शक्यता सांगितली आहे. दक्षिण मुंबई आणि नवी मुंबई यांना जोडणाऱ्या अठरा हजार कोटी खर्चाच्या महत्वाकांक्षी अशा शिवडी न्हावाशेवा पोरबंदर प्रकल्पाचे पस्तीस ते चाळीस टक्के काम पूर्ण झाले असून सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये हा प्रकल्प पूर्ण होईल अशी ग्वाही मुंबई महानगर विकास प्राधिकरण यांनी दिलेली आपल्याला दिसते. आता ही जी मुंबई आणि नवी मुंबईच्या दरम्यान हा बावीस किलोमीटरचा लांबीचा जो सागरी मार्ग होणार आहे त्यामुळे लोकांचा प्रवासाचा वेळ चाळीस ते पन्नास मिनिटांनी वाचणार आहे. या प्रकल्पाचे जे काम आहे ते चाळीस टक्क्यापर्यंत झालं सांगितलं आहे. आणि मुंबईतील सुमारे चौदा मेट्रो मार्गिका प्रकल्पामुळे तीनशे सदोतीस किलोमीटर लांबीचे मेट्रोचे जाळे या प्रोजेक्टमुळे निर्माण होण्याचं देखील सांगितलेलं आपल्याला दिसतंय. समूह प्रतिकार शक्तीपासून देश अद्याप दूरच, कोरोना कृती गटाचे प्रमुख पॉल यांचं स्पष्टीकरण. जागतिक आरोग्य संघटना आणि एम्स यांनी संयुक्तपणे पाच ठिकाणी केलेल्या सिरो सर्वेक्षणमध्ये ग्रामीण भागात बासष्ट पॉईंट तीन टक्के लोकसंख्येला कोरोनाचा संसर्ग होऊन गेल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळे शहरापेक्षा ग्रामीण भागामध्ये समूह प्रतिकारशक्ती निर्माण होण्याची शक्यता अधिक असली तरी नेमके देशव्यापी अनुमान काढता येणार नाहीत. वेगाने लसीकरण हाच कोरोनाचा वाढता संसर्ग रोखण्याचा पर्याय असल्याचं देखील कोरोना कृती गटाचे प्रमुख यांनी सांगितलेलं आपल्याला दिसतंय. कोरोनाचा प्रादुर्भाव आणि त्यानंतर लोकांनी त्याच्यामध्ये ज्या अँटीबॉडीज निर्माण झाल्यात म्हणजे प्रतिपिंड यासाठी तयार करण्याला सिरो सर्वेक्षणात उत्तर प्रदेशातील गोरखपूर या ग्रामीण भागात संसर्ग होऊन गेल्याने जवळजवळ अठ्ठ्याऐंशी टक्के तर दिल्लीमध्ये पंच्याहत्तर टक्के लोक आढळलेले आपल्याला दिसतात. आणि भारतीय वैद्यकीय संशोधन जी परिषद आहे आतापर्यंत तीन सिरो सर्वेक्षण त्यांनी काढले, त्यामध्ये त्यांना बावीस टक्के जवळजवळ लोकांमध्ये अँटीबॉडीज आढळल्या. आता मुलांना अधिक संसर्ग होण्याची शक्यता नाही. म्हटलं जात होतं की तिसरी जी लाट आहे ती कोरोनाची लहान मुलांना होते, पण सिरो सर्वेक्षणातील निष्कर्षानुसार कोरोनाच्या संभाव्य तिसऱ्या लाटेमध्ये लहान मुलांना अधिक संसर्ग होण्याची शक्यता नसल्याचं केंद्रीय आरोग्य सचिव यांनी सांगितलेलं आपल्याला दिसतंय. आता बघा, हळूहळू लॉकडाऊनचे जे नियम आहेत ते शिथिल होत आहेत आणि त्याच्याच पार्श्वभूमीवर महाबळेश्वर आणि पाचगणी ही पर्यटकासाठी खुली करण्यात आलेली आहेत. महा महाबळेश्वर आणि पाचगणी ही राज्याची पर्यटन स्थळे प्रदीर्घ टाळेबंदीनंतर पर्यटकासाठी खुली करण्यात येत आहेत. मात्र येथे येणाऱ्या पर्यटकांची कोरोनाची जलद चाचणी करण्यात येणार असल्याची माहिती देखील दिलेली आपल्याला दिसते. आता बघा की आयात शुल्क घटीची आवाई आणि खाद्यतेलाची दरघट, हा म्हणजे भीती दाखवत असताना लांडगा न येताच मोठे नुकसान सोसण्याची शेतकरी उत्पादकावर आली. खाद्यतेलाच्या आयात शुल्कात घट होण्याची आवाई उठल्याने ऑलरेडी जे खाद्यतेलाचे दर आहेत हे खाली घसरले आहेत, पंचवीस रुपयांनी खाली घसरले आहेत. आता हे जे बुकमार्क जे पेज येत आहे त्याच्यामध्ये एवढं इम्पॉर्टंट नाही आहे की जे enemy of all mankind Steve जॉन्सन्सचं हे बुक आहे. आता याच्यामध्ये हे इम्पॉर्टंट आहे. ही जी आहे परफेक्ट the nine, he J epic of epic of Gikuyu and Mumbi हे जे आहे तर इनग्युग्यू अँड थियाऊ यांचं हे इपिक आहे. आता ही जे केनियन कादंबरीकार आहेत इनग्युग्यू अँड थियागो यांनी ग्रिकयू भाषेत लिहिलेलं हे महाकाव्य त्यांनीच इंग्रजीमध्ये आणलेलं आपल्याला दिसतंय. आता याच्याच पार्श्वभूमीवर थोडीशी हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड लेखकाने घेतलंय की जे जगातील प्रत्येक भाषेत महाकाव्याची परंपरा आहे आता भारतातील जी परंपरा आपण पाहायला गेलो तर रामायण हे वाल्मिकी यांनी लिहिलेलं, महाभारत हे महाकाव्य व्यास यांनी लिहिलेलं, कुमार संभवम आणि रघुवंश हे जे महाकाव्य आहे ते कालिदास यांनी लिहिलेलं, भट्टीकाव्य हे भट्टी यांनी आदी संस्कृतमधले झालेले आहेत. हिंदी भाषेत जर आपण बघितलं तर रामचरित्र मानस हे तुलसीदासांनी महाकाव्य लिहिलेलं, उर्वशी हे दिनकर, साकेत हे मैथिली शरण गुप्त आणि तमिळमध्ये शिल्पाधिकरम, मणिमेकलम, मराठीतील महाकाव्य महाकाव्याची मोठी परंपरा आहे. नरेंद्र कच स्वयं रुक्मिणी स्वयंवर आणि भास्कर बोरीवांचे शिशुपालवध, विदा सावरकरांचे कमला गोमंतक आदी. मात्र ग्रीकमध्ये होमरने जे केले तेच केनियामधल्या ग्रीक्यू लोकांसाठी एनगु आणि थियागो या लेखकाने केलेले आपल्याला दिसतंय. आता त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की या जी बुक आहे हे महाकाव्य आहे, याची साहित्यातील नोबेल पारितोषिकसाठी देखील हे बुक चर्चेला गेलेलं आहे आणि यंदा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कारासाठीही या पुस्तकाची नामांकन यादी जाहीर झालेली आहे. याच यादीमध्ये एनगुगी आणि थियागो यांचं the perfect line या महाकाव्याला देखील नामांकन मिळालेलं आपल्याला दिसतंय. त्यामुळे हे बुक महत्वाचं आहे. आता बघा की धारणा आणि सुधारणा या आर्टिकलमध्ये तमिळनाडूतील मंदिरात सर्व जातीच्या पुरस्कारांना स्थान भेटावे असं पेरियार रामस्वामींना अभिप्रेत असलेली सामाजिक जी क्रांती आहे ती अजून अपूर्णच आहे. आता आपल्याला माहिती आहे की द्रविड चळवळीचे जनक समाज सुधारक ई व्ही रामास्वामी पेरियार यांचं जर इन शॉर्ट आपण बघायला गेलो तर यांनी काय केलेलं आहे, ह्यांच्या कारकिर्दीमध्ये सेल्फ रिस्पेक्ट मुवमेंटसाठी यांना सर्वजण ओळखलं जातं. यांनी जस्टिस पार्टी देखील स्थापन केली. वैकोम सत्याग्रह जो आहे तमिळ रिजनमध्ये ही एक मास मुवमेंट होती ज्याच्यामध्ये लोअर कास्टचे जे लोक होते त्यांना देखील अप्पर कास्ट सारखं प्रत्येक पब्लिक प्लेसेसवर जाण्याचा हक्क आहे, टेम्पलमध्ये जाण्याचा हक्क आहे असं त्यांच्या मुवमेंटद्वारे त्यांनी सांगितलेलं आपल्याला दिसतंय. आणि त्यासाठी देखील त्यांनी फाईट केली की सगळ्या लोकांना, सगळ्या जातीच्या धर्माच्या लोकांना ही समान हक्क पाहिजेत. आता हिंदू धार्मिक आणि धर्मदाय आस्थापना कायद्याअंतर्गत निधी मिळवणाऱ्या राज्य सरकारच्या नियमात कोणत्याही मंदिरात पुजारी नेमण्यासाठी जातीची अट नाहीये तरी निर्णय काहींना तो अयोग्य वाटतो असं दिसतंय. तर त्याच्यामध्ये पुजारी नेमण्याच्या इश्यूवर हे आर्टिकल त्यांनी कोरिलेट केलंय की त्यावेळची परिस्थिती जे पेरियार रामस्वामींना अभिप्रेत होतं ते अजून देखील ग्राउंड रियालिटी झालेली नाहीये तमिळनाडूमध्ये आणि ही खूपच दुःखाची बाब आहे. अनुच्छेद पंचवीस आणि सव्वीस नुसार धर्म स्वातंत्र्याचा हक्क सगळ्यांनाच आहे हे देखील याच्यामध्ये सांगितलं. आणि केरळमध्ये हे केरळमध्ये जे चालते ते तमिळनाडूमध्ये चलत नाही. म्हणजे केरळची जी जजमेंट दिलेली आहे ती तमिळनाडूमध्ये चलत नाही. आता सत्यशोध सत्यशोधक समाज महात्मा फुलेने त्याच्यामध्ये सांगितलं होतं, सत्यशोधक समाजाचा मेन फिलॉसॉफीच होती की मानवता हा धर्म सगळ्यात मोठा आहे, मानवता मुक्तीकडे नेणाऱ्या धर्माचे स्वप्न हे सगळ्यांनीच पाहिलं होतं. परंतु जातीच्या नावाखाली जो भेदभाव होतो तो देखील आज समाजातून गेलेला नाहीये आणि तिथे काही श्रेणीतीलच लोकांना तमिळनाडूमध्ये मूर्तीपूजा करण्यास परमिशन आहे, दुसऱ्या लोकांना दिली जात नाही. या सुधारणा होणं देखील समाजामध्ये गरजेचं आहे, हे देखील लेखकाने इथे सांगितलेलं आपल्याला. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्यात. चला तर मग नेक्स्ट न्यूजपेपरमध्ये भेटूयात विथ नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज. तोपर्यंत stay safe at your home. Thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to our channel.